नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. मल्हार सुमतीचे दहा भाग आधीच अपलोड केलेले आहेत. भाग अकरा. मल्हारने सुमतीला थोडा वेळ दिला त्याला समजायला, पण सुमती असं का वागते आहे हेच ह्याचं कोडं त्याला पडलं होतं. तिला नक्की आपण आवडतो आवडत आहे का नाही हेच त्याला कळत नव्हतं. तिच्यावरती त्याला बळजबरी करायची नव्हती. सकाळी सुमती लवकर उठली आणि सकाळ सकाळ नाश्ता बनवायला घेतला. मल्हारसाठी डबा बनवला पटकन. मल्हार पण उठला, एक्सरसाइज केली आणि आंघोळीला गेला. आई सुमतीला म्हणाली, मल्हार आला ना? सुमती म्हणाली, हो, आत्ताच एक्सरसाइज करून आले आहेत, आंघोळीला गेले आहेत ते. सुमती आज बेडरूममध्ये गेली आणि मल्हार ऑफिसला जाणार म्हणून त्याच्यासाठी तिने तिच्या चॉईसचे कपडे बेडवरती काढून ठेवले आणि मनातच म्हणाली, मी काढून ठेवलेले कपडे घालतील तो यायच्या आधी बाहेर निघून आली. आई सुमतीला म्हणाली, सुमती आज काय केलं आहेस ग नाश्त्याला? सुमती म्हणाली, आई साबुदाण्याची खिचडी केली आहे. ह्यांना त्या दिवशी खायची होती ना, पण माझ्याशी बोलत नव्हते म्हणून त्यांना मागता आली नाही. आई म्हणाली, बरं. मल्हारसुद्धा आंघोळ करून बाहेर आला आणि बेडवर पाहतो तर काय, सुमतीने त्याच्यासाठी ऑफिसचे कपडे काढून ठेवले होते आणि मल्हारसुद्धा आज हेच कपडे घालणार होता. मल्हारने थोडासा मनात विचार केला, ही मला एवढी टा टाळत आहे, पण नक्की सुमतीच्या मनात काय आहे? एकीकडे काळजी पण दाखवते आणि नंतर खूप जवळ येऊन खूप लांब जाते. असं का करत आहे सुमती? मला तर तिच्या वागण्याचा अर्थच लागत नाही. मल्हारने त्याचं आवरलं त्याचं आवरत होता. इतक्यात त्याला त्याच्या मावशीच्या मुलीचा फोन आला. मल्हारने तिचा फोन पाहून लगेच फोन उचलला. बोल ना प्रिया, कशी आहेस? प्रिया म्हणाली, ते जाऊ दे मल्हार, अरे तू लग्न कधी केलंस आणि बोलवलं पण नाहीस आम्हाला. लग्नाला लग्नाची एवढी घाई होती का? मल्हार प्रियाला म्हणाला, तुला तुझ्या मावशीला विचार. तुझ्या मावशीला घाई होती माझ्या लग्नाची, पण जाऊ दे, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आणि सुमती म्हणजे माझी बायको, तिच्यासारखी गुणी, सोज्वळ, संस्कारी मुलगी माझ्या आयुष्यात आली. प्रिया म्हणाली, बाबा खूपच कौतुक चाललंय बायकोचं, एकदा भेटायला पाहिजे. मल्हार म्हणाला, ये ना, कधी येतेस? प्रिया म्हणाली, अरे माझं थोडं काम आहे मुंबईला, मग मी तुझ्याकडेच येणार आहे दोन दिवसासाठी. मला थोडीशी हेल्प पण लागेल तुझी. मल्हार म्हणाला, तू ये, तुझं जे काय काम असेल ते करूयात आपण.
बरं. प्रिया म्हणाली, मग गाडी कुठपर्यंत आली आहे आणि हनीमूनला घेऊन कुठे जाणार आहेस वहिनींना? मल्हार म्हणाला, अगं तुझ्या वहिनीला आधी नीट तरी बोलू देत माझ्याशी. प्रिया म्हणाली, म्हणजे वहिनी नीट बोलत नाहीत का? मल्हार म्हणाला, अगं काळजी करते, मला हवं नको ते सगळं बघते, पण मी पण तिला माझ्या प्रेमाचं कन्फेशन दिलं आहे, पण ती असं का वागत आहे मला तेच कळत नाही. तिच्या मनात माझ्याबद्दल काहीच भावना नाहीत असं मला दिसतंय. मल्हार, तुला मी एक आयडिया देऊ का? मल्हार म्हणाला, कसली आयडिया? ऐक, ती तुझी काळजी घेते असं म्हणतोयस ना, तुला काय हवं नको ते बघते, तर मग तिचं तुझ्यावर प्रेम आहे, फक्त कन्फर्म करायचं आहे तुला आणि तिच्या तोंडून ऐकायचं आहे, हो ना? मग सोपं आहे, तिच्याकडे दुर्लक्ष कर. तिला जेवढं दुर्लक्ष करशील ती तिच्या मनातल्या भावना तुझ्यासमोर नक्की व्यक्त करेल, बघ तू. मल्हार प्रियाला म्हणाला. प्रिया, जाऊ देत, ती जेव्हा सांगेल तेव्हा सांगेल, मला तिला आणखीन दुखवायचं नाही. बरं तू येतीयस ना? मग मस्त एन्जॉय करूयात आपण. ये तू, आईला पण सांगतो, असं म्हणाला आणि फोन ठेवून दिला. सुमती आतमध्ये मल्हारला बोलवायला आली. सुमतीने त्याच्यासाठी काढलेले कपडे मल्हारने घातलेले पाहून तिला खूप बरं वाटलं आणि ती मल्हारला म्हणाली, अहो नाश्ता केला आहे ना? क नाश्ता करून घ्या. तुम्हाला खिचडी आवडते ना माझ्या हातची? केली आहे. मल्हार आरशात बघून केस विंचरत होता आणि सुमती त्याच्या ब्लँकेटची घडी घालत होती. मग सुमती, मी काल जे बोललो त्याचा तू विचार केला आहेस ना? मला लवकरात लवकर उत्तर हवंय बरं का, मी जास्त वाट पाहू शकत नाही. सुमती आता गालात हसायला लागली आणि काहीच बोलत नव्हती. मल्हारचं लक्ष सुमतीकडे गेलं आणि खरंच सुमती मुद्दामून करत आहे हे मल्हारला कळायला वेळ लागला नाही. मल्हारला आता प्रिया जे म्हणत होती ते पटत होतं. सुमती सहजासहजी सांगणारच नव्हती त्याला. मल्हारने सुद्धा आता तसंच वागायचं ठरवलं. सुमती ब्लँकेटची घडी घालून बाहेर गेली आणि मल्हारने थोडासा विचार केला. एक दोन दिवस त्रास होईल तिला, पण नंतर सुखाचे दिवस येणार आहेत. मल्हारने प्रियाला फोन लावला. मल्हार प्रियाला म्हणाला, प्रिया, तू जे म्हणत आहेस ते मला पटत आहे. सुमतीला मी आवडतो, पण उगाचच मला त्रास देण्यासाठी अशी वागत आहे, परीक्षा बघत आहे माझी. प्रिया म्हणाली, बघ मी तुला म्हणाले ना, तिचं तुझ्यावरच प्रेम असणार. मल्हार म्हणाला, हो, पण ती लवकरात लवकर माझ्याशी तिने तिचं प्रेमाचं कन्फेशन केलं पाहिजे. असं काहीतरी मी वागायला पाहिजे, मला असं वाटतं. म्हणजे ती खूप जेलस फील करेल.
आता असं कसं वागू मी? प्रिया मल्हारला म्हणाली. मल्हार, काळजी करू नकोस, मी असताना कशाला काळजी करतोस तू? अरे मी येतच आहे ना दोन दिवस. मल्हार म्हणाला. मग मी तुझी मैत्रीण आहे असं दाखव आणि माझ्यासोबत थोडंसं क्लोज झालास ना की ती बरोबर जेलस होईल. मल्हार म्हणाला. नको बाबा, तू बहीण आहेस माझी. प्रिया त्याला म्हणाली. वेडा आहेस का रे? खरंच थोडं वागायचं आहे आपल्याला असं. नाटक तर करायचं आहे आणि चांगल्यासाठीच करायचं आहे. आपण दोघं नाही, तू मावशीला सुद्धा याच्यामध्ये घे. मल्हार म्हणाला. आईला? प्रिया म्हणाली. हो, मावशीला पण घे, म्हणजे थोडासा लवकर असर होईल. आणि आता पासून तिच्याकडे दुर्लक्ष कर. चल ठेवते मी. मी येतेय ते मावशीला सांग बरं का आठवणीने. आणि आपल्या नाटकाचं सुद्धा सांग. मल्हार म्हणाला. हो सांगतो. मल्हारने आता कपडे चेंज केले आणि शिट्टी वाजवत खूप खुश होऊन बाहेर आला. आई मल्हारला म्हणाली, काय रे मल्हार, खूप खुश दिसत आहेस? हो, खुश तर आहेच मी. अगं माझी एक मैत्रीण येणार आहे बरं का राहायला दोन दिवस आपल्याकडे. तिनेच मला फोन लावला होता. आई म्हणाली, कुठली मैत्रीण? ही कुठली मैत्रीण आता तुझी? आणि आपल्या घरी कशाला येणार आहे? तिला म्हणावं दुसरीकडे कुठेतरी जा. मल्हार म्हणाला, अगं तिचं मुंबईत कोणीच ओळखीचं नाही. मलाच ओळखते ती खूप चांगली. फक्त दोन तीन दिवसासाठीच येणार आहे. प्लीज नाही नको ना म्हणूस. सुमती मल्हारकडे पाहतच राहिली. मगाशी तर त्यांनी मी काढलेले कपडे घातले होते आणि आता असं अचानक बदलले का बदलले काय माहिती? आणि मैत्रीण येणार आहे म्हणून किती खुश आहेत. सुमती मल्हारला म्हणाली, अहो कुठली मैत्रीण येणार येणार आहे तुमची? मल्हार म्हणाला, सुमती तू नाही ओळखत तिला. ती आली की ओळख होईलच की. बरं आई मी निघतो. सुमती मल्हारला म्हणाली, अहो थांबा ना, नाश्ता तरी करून जा. आणि हे घ्या हा डबा. सुमती पळत पळतच बाहेर आली. ती आली तशी मल्हार थोडासा मागे झाला आणि तिला म्हणाला, मला नकोय डबा. आणि सुमती, तुला खरंच माझी एवढी काळजी कशाला वाटायला पाहिजे? एवढी पण काळजी करू नकोस माझी. फक्त नवऱ्याला दोन टाईम पोटभर जेवायला घातलं म्हणजे झालं असं नसतं. दुसऱ्या पण अपेक्षा असतात त्याला बायकोकडून. मला नकोय डबा आणि नाश्तासुद्धा नकोय मला. सुमती मल्हारला म्हणाली, अहो पोटाला असं मारू नये आणि कुठला पण राग कुठे कशाला काढता? सुमती, माझी काळजी करू नकोस. मला जे उत्तर हवंय त्याचा विचार कर आणि ते लवकरात लवकर दे मला.
मल्हार आईला म्हणाला, आई निघतो मी. आई मल्हारला म्हणाली, अरे नाश्ता कर, सुमतीने मस्त खिचडी केली आहे. मल्हार म्हणाला, काही नको, भूक नाहीये मला. अरे मग डबा तरी घेऊन जा. मल्हार आईला म्हणाला, आई नकोय मला, आणि बाहेर निघून गेला. सुमतीला खूप वाईट वाटलं. आज मल्हार तिच्यामुळे उपाशी राहणार होता म्हणून स्वतःलाच अपराधी समजत होती. आई सुमतीला म्हणाली, सुमती राहू दे, तो खाईल काहीतरी बाहेर, एवढं काही नाही, ये तू नाश्ता कर. सुमतीच्या मनात आता खूप प्रश्न येत होते. तिचं खिचडी खाण्यात सुद्धा लक्ष नव्हतं. कोण असेल मल्हारची मैत्रीण? आणि मी काढून ठेवलेले कपडे आधी घातले त्यांनी आणि नंतर बदलले. नाश्तासुद्धा करून गेले नाहीत, डबा पण घेऊन गेले नाहीत. असं का वागत आहेत तुसड्यासारखं काय माहिती. सुमती आईला म्हणाली, आई यांची कुठली मैत्रीण आहे तुम्हाला माहिती आहे का? आई सुमतीला म्हणाली, काय माहिती कुठली मैत्रीण आहे त्याची, मला तर काहीच सांगितलं नाही. त्याच्या एक दोन मैत्रिणी आहेत, त्यांना ओळखते मी. आता त्यातली कोण आहे का काय काय माहिती. बरं सुमती, आता स्वयंपाक पण झाला आहे, मग तू पण थोडासा आराम कर. नुसतं काम काम करत बसू नकोस, जरा स्वतःला पण वेळ दे बाळा. इतक्यात आईचा फोन वाजला तर मल्हारने आईला फोन लावला होता. सुमतीने आईच्या फोनवरती नाव पाय बघितलं तर मल्हारचा फोन होता. आई सुमतीला म्हणाली, कोण आहे ग? सुमती म्हणाली, आई यांचा फोन आहे. आई म्हणाली, अगं मग उचल ना, काय म्हणतोय ते बघ. सुमतीने फोन उचलला तर मल्हार आईला म्हणाला, आई माझं वॉलेट वरतीच राहिलं आहे, तेवढं खाली घेऊन येतेस का? सुमती मल्हारला म्हणाली, अहो घेऊन येते ना मी. मल्हार म्हणाला, सुमती तू बोलतेस का? सुमती म्हणाली, हो. बरं मी घेऊन येते पटकन खाली, तुम्ही पार्किंगमध्येच आहात ना? मल्हार सुमतीला म्हणाला, आईकडे फोन दे. सुमती म्हणाली, अहो काय झालं? मल्हार म्हणाला, सुमती प्लीज आईकडे फोन दे ना. सुमतीने आईकडे फोन दिला आणि आईला म्हणाली, आई यांना तुमच्याशी बोलायचं आहे. आईने फोन घेतला आणि म्हणाली, बोल रे मल्हार, काय? मल्हार आईला म्हणाला, आई माझं वॉलेट वरती राहिलं आहे माझ्या बेडरूममध्ये, तेवढं खाली मला आणून दे आणि सुमतीकडे अजिबात पाठवू नकोस, तूच आणून दे, समजलं? मला थोडंसं तुझ्यासोबत बोलायचं आहे. सुमतीसमोर बोलता येणार नाही मला. आता काहीच बोलू नकोस तिच्यासमोर आणि मला वॉलेट आणून दे खाली. आई म्हणाली, बरं ठीक आहे, आणून देते मी. आणि मल्हारने फोन ठेवून दिला. आई सुमतीला म्हणाली, सुमती अगं त्याचं वॉलेट राहिलं आहे वाटतं. मी देऊन येते त्याला तेवढं. सुमती आईला म्हणाली. आई तुम्ही बसा ना, मी देऊन येते ना त्यांना. आई सुमतीला म्हणाली, सुमती अगं मी बोलले त्याला तर तो मला म्हटला तूच आणून दे. मग आता काय बोलू मी, सांग बरं. बरं ते ठीक आहे, मी नेऊन देते त्याला, एवढं काही नाही. सुमती मनातच म्हणाली, काय किती चांगले वागत होते माझ्यासोबत आणि त्यांच्या मैत्रिणीचा फोन आला तर एवढं वागणं बदललं त्यांचं. मी असं वागून यांना गमावणार तर नाही ना, अशी तिला मनात भीती वाटायला लागली. आई सुमतीला म्हणाली, सुमती मी पाकिट देऊन आले त्याचं. आई खाली आली. मल्हार आईची वाट पाहतच होता. आई मल्हारला म्हणाली, हे घे तुझं पाकिट. आणि काय रे, ते सुमतीबरोबर असं का वागत आहेस? आता तर चांगलं वागायला लागला होतास ना? मल्हार आईला म्हणाला, आई जरा तुझ्या मुलाची पण बाजू घेत जा. तुझी सून मुद्दामून माझ्यापासून लांब लांब जाते. सगळी काळजी घेते, पोटाची काळजी घेते माझ्या. मला ठसका लागला तरी तिला सहन होत नाही. पण प्रेम व्यक्त करते का तिचं? मला तिच्या तोंडून ऐकायचं आहे. आणि आमच्यामधला हा दुरावा कायमचा संपवायचा आहे. त्याच्यासाठी मी असं वागत आहे तिच्यासोबत. असं वागल्याशिवाय ती जागेवर येणार नाही, मला माहिती आहे. मल्हार, अरे पण तिला किती त्रास होतोय रे. तू आता नाश्ता करून गेला नाहीस तर तिच्या पण घशाखाली घास जात नव्हता. आई, तुला मगाशी म्हणालो ना मी की माझी मैत्रीण घरी येणार आहे, पण माझी मैत्रीण नाही तर आपली प्रिया घरी येणार आहे. आई म्हणाली, काय प्रिया येणार आहे? मल्हार म्हणाला, हो, मला सकाळी तिचा फोन आला होता. ती उद्या येणार आहे म्हणून. तू अजिबात सुमतीला सांगायचं नाही की ती तुझ्या बहिणीची मुलगी आहे, म्हणजे माझी मावस बहीण आहे. अजिबात सांगायचं नाही. मी सुमतीला आज असं भासवणार आहे की ती माझी मैत्रीण आहे. आणि थोडंफार तिच्यासोबत फ्लर्ट पण करेल. जास्त वेळ सुमती हे सहन करू शकणार नाही, मला माहिती आहे. आई, तू पण आमच्या या नाटकामध्ये सहभागी व्हायचं असं तुझ्या भाचीने तुला निरोप द्यायला सांगितलं आहे मला. आई म्हणाली, ठीक आहे, जर हे चांगल्यासाठी असेल तर मी तुझ्या बाजूने आहे. पण सुमतीला जास्त त्रास होईल असं वागायचं नाही, समजलं? मल्हार आईला म्हणाला, आई तिच्यासोबत असं वागताना मला खूप आनंद होत आहे का? नाही ना. पण मला माझं प्रेम मिळवायचं आहे म्हणून असं वागत आहे मी. आणि तुझी सून मुद्दामून करती, परीक्षा बघते माझी.
बरं मी येतो, उशीर होत आहे. आई म्हणाली, सावकाश जा आणि काही काहीतरी खा, समजलं? मल्हार म्हणाला, हो येतो. सुमतीला आता मल्हारचं असं वागणं वागत होता ते खूप वाईट वाटत होतं. सुमती आता मनात म्हणाली, हे जे काय म्हणतील ते ऐकायचं. ते म्हणतात ना वरती झोप, मग वरती झोपायचं. त्यांच्या मनाविरुद्ध काहीच करायचं नाही. काय हो, तुम्ही बोलत का नाही माझ्याशी? एवढे चांगले बोलायला लागले होते आणि मलाच काय दुर्बुद्धी सुचली काय माहिती. आई पण इतक्यात आली आणि सुमती आईला म्हणाली, आई अहो हे माझ्यावरती नाराज आहेत. आई सुमतीला म्हणाली, का नाराज आहे तो तुझ्यावर? आता सुमती शांत झाली. आईने सुमतीच्या डोक्यावरती हात ठेवला आणि सुमतीला म्हणाली, सुमती सगळं विसरायचं आता आणि पुढे जायचं, समजलं? मी माझ्या मुलाला ओळखते सुमती, त्यांनी तुला हात पुढे केला आहे तर तो आयुष्यभरासाठी तुला साथ देण्यासाठी केला आहे. मी माझ्या मुलाला चांगली ओळखते. आता जास्त ताणू नका दोघे पण, समजलं? सुमती म्हणाली, आई तुम्ही गोळ्या खाल्ल्यात का? आई म्हणाली, खात्या आणि आत निघून गेल्या. सुमती आज दिवसभर मल्हारच्या वागण्याचा विचार करत होती. सुमती मनातच म्हणाली, आज डबा न घेताच गेले, पण माझा राग जेवणावर कशाला काढायचा? आज त्यांच्यासाठी त्यांना आवडतो तसा गाजराचा हलवा बनवते, म्हणजे आले की पोटभर जेवतील. सुमतीने लवकरच तयारी करायला घेतली. संध्याकाळी मल्हार घरी आला. आल्या आल्या बेडरूममध्ये शिरला. सुमती त्याच्या मागे गेली तर हा लगेच बाथरूममध्ये गेला फ्रेश व्हायला. सुमतीने दोघींसाठी पण चहा ठेवला आणि मल्हारसाठी कॉफी. मल्हार फ्रेश झाला आणि हॉलमध्ये आला बसायला. आई म्हणाली, मल्हार आलास तू? सुमती म्हणाली, अहो तुमच्यासाठी कॉफी केली आहे, आणू का? मल्हारने आईकडे पाहिलं. आईला सुमतीने चहा दिला आणि परत पुढे आली आणि सुमती परत त्याला म्हणाली, अहो कॉफी केली आहे, आणू का? मल्हार सुमतीला म्हणाला, नकोय मला कॉफी. मी सांगितलं होतं का तुला कॉफी कर म्हणून? मला मला हवी असेल तर माझी माझी करून घेईल मी, उगाच तुला त्रास नको. सुमतीला आता वाईट वाटलं आणि सुमती आता फक्त रडायचीच बाकी होती. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.